दिवसभरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या आणि तरीही कधीही न थकणाऱ्या सगळ्या स्त्रियांना आजची कविता समर्पित. उंबऱ्यावरचं माप सांडून मी आत घरात आले. दोन डोळ्यातली ज्योत झाले, माझे डोळे खाली वळले. भुई म्हणाली, तू माझी, काढ केर, स्वच्छ कर. मी म्हटलं, खरंच ग आई, केरसुणी झाले, रांगोळी झाले. चूल म्हणाली, तू माझी, मी तिची लाकडं झाले. जातं म्हणालं, तू माझी, गहू झाले, ज्वारी झाले, उखळीतला भात झाले. ताकातली रवी होऊन मथणीत नाचत राहिले. भिंत होऊन छप्पर होऊन गुपित राखली, छिद्र झाकली, पण ती वात तेल होऊन कोने कोपरे उजळून टाकले. सून झाले, बायको झाले, आई झाले, सासू झाले, माझी मला हरवून बसले. आता सोंगे पुरे झाली, आता सोंगे पुरे झाली, सारी ओझी जड झाली. उतरून ठेवून आता तरी, उतरून ठेवून आता तरी माझी मला शोधू दे. तुकडे तुकडे जमवू दे, विशाल काही पुजू दे, मोकळा श्वास घेऊ दे. श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जाऊ दे. कवयित्री पद्मागोळे.